मित्रांनो नमस्कार. नुकतंच महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे. या योजनेबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला प्ले स्टोअरवरती जाऊन Nari shakti doot app डाउनलोड करून घ्यायचा आहे. केल्यानंतर ॲपबद्दल माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. डन या बटनवरती क्लिक करायचं आहे. केलं की लॉग इन बटन तुमच्या समोर येईल, ज्या ठिकाणी तुम्हाला आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर एक्सेप्ट टर्म अँड कंडिशन वरती क्लिक करायचं आहे. नवीन डायलॉग बॉक्स ओपन होईल, तिथं तुम्हाला स्वीकारा या बटनवरती क्लिक करायचं आहे. नंतर लॉग इन या बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो इथं एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रोफाईल अपूर्ण आहे असा एक डायलॉग बॉक्स ओपन होईल, तिथं तुम्हाला तुमची माहिती भरायची आहे. येथे क्लिक करावरती क्लिक करून समोर जायचं आहे. तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल, त्या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव, ईमेल I D, जिल्हा, तालुका आणि नारी शक्तीचा प्रकार, ज्यामध्ये महिला सामान्य आहेत, गृहिणी आहेत, अध्यक्ष महिला बचत गट आहेत, हे पर्याय निवडून तुम्हाला अपडेट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचा प्रोफाईल दाखवला जाईल, प्रोफाईल या ऑप्शनमध्ये पाहायला मिळेल. यानंतर तुम्हाला nari doot या होम पेजवरती क्लिक करायचं आहे. पेजवर आल्यानंतर तुम्हाला एक मुख्यमंत्र्यांचा फोटो दिसेल आणि मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत सुरू झालेली स्कीम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरिता ऑनलाईन अर्ज कसा करायचा तो इथं ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर एक तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल. इथं तुम्हाला महिलेची संपूर्ण वैयक्तिक माहिती भरायची आहे, ज्यामध्ये महिलेचं संपूर्ण नाव, पतीचं किंवा वडिलाचं नाव, महिलेचं जन्मदिनांक, जन्माचं ठिकाण, गाव असेल, शहर असेल, ग्रामपंचायतच निवडायचं आहे, पिनकोड निवडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर नंतर तुम्हाला तिथं पत्ता प्रविष्ट करायचा आहे, मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर महिलेचा आधार कार्ड प्रविष्ट करायचा आहे. तर मित्रांनो, शासनाच्या काही योजना आहेत, त्यांचा लाभ महिला घेत आहे की नाही यांचं हो किंवा नाही यामध्ये तुम्हाला ते उत्तर द्यायचं आहे. नंतर मित्रांनो, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहे की नाही, जर होय असेल तर तुम्हाला त्यामध्ये माहिती प्रविष्ट करायची आहे. जर घेत नसेल तर नाही या पर्यायावरती क्लिक करा. महिला व बाल विकास मंत्रालयाबद्दल तुम्ही जर माहिती घ्यायची असेल तर हो किंवा नाही या पर्यायावरती क्लिक करा. लाभार्थी योजना, गरजू व्यक्ती समस्या, इतर योजना इथंही तुम्ही क्लिक करू शकता. महिलेची वैवाहिक स्थिती कशा पद्धतीत आहे बद्दलची माहिती तुम्हाला त्यात एंटर करायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला महिलेचं बँक खात्याचं तपशील विचारलं जाईल. बँकेचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर बँक खात्याचं हरकतचं नाव टाकायचं आहे. खाते क्रमांक प्रविष्ट करायचा आहे. बँकेचा I F C code टाकायचा आहे मित्रांनो. आणि आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे की नाही हे तुम्हाला बघायचं आहे. जर नसेल तर ते लगेच जोडून घ्या. नंतर मित्रांनो, तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे आहेत, ज्यात आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र असेल, पंधरा वर्षापूर्वीचं राशन कार्ड, मतदान कार्ड असेल, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल, यापैकी एक किंवा जन्माचा दाखला उपलब्ध असेल तर ते तुम्ही देऊ शकता. यानंतर तुमचं इन्कम सर्टिफिकेट पाहिजे आहे. इन्कम सर्टिफिकेट नसेल तर पिवळे किंवा केशरी राशन कार्ड तुम्ही तिथं अपलोड करू शकता. अर्जदाराचं हमीपत्र आवश्यक आहे मित्रांनो, ज्या तुम्हाला ते एक्सेप्ट टर्म अँड कंडिशन करावं लागणार आहे. त्यानंतर पासबुक अपलोड करावी लागणार आहे. अर्जदाराचा एक फोटो सुद्धा तुम्हाला तिथं अपलोड करावा लागणार आहे.
डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर एक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर यावरती क्लिक करायचं आहे आणि तिथे स्वीकारा या बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो, माहिती जनत करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा अर्ज स्थिती पूर्णतः कंप्लीट होईल आणि तुम्हाला एक अर्ज क्रमांक मिळेल. मित्रांनो, त्या तुम्ही लिहून ठेवा जेणेकरून समोरच्या पडताळणीस तुम्हाला तो वापर होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला